maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
मुले मोबाईलपासून मातीकडे वळावीत या उद्देशाने देवळाली महोत्सवाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या गड किल्ले बनवा या स्पर्धेत देवळालीतील विविध शाळांच्या 150 विद्यार्थ्यांनी समूहाने 15 किल्ले साकारले. येथील वडनेर रोडवरील डायमंड कॉटेजच्या प्रांगणात देवळाली महोत्सव 2025 अंतर्गत गड किल्ले बनवा स्पर्धा देवळाली महोत्सव अंतर्गत आली होती आणि या स्पर्धेत आदर्श शिशु विहार, देवळाली high school, English prep school, नूतन प्राथमिक विद्यामंदिर, सुभाष हायस्कूल 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत प्रतापगड, सिंधुदुर्ग, जंजिरा, रायगड, पन्हाळगड, कोंढाणा आदींसारखे किल्ले साकारले. या स्पर्धेदरम्यान सुप्रसिद्ध उद्योजक महाराज कृष्णा बिरमानी, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, SVKT महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, कॅन्टोन्मेंटचे कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड, प्राध्यापक सुनीता आडके, परमजीत सिंग कोचर, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रतन चावला, संजय बलकवडे, भाजपा युवा शहराध्यक्ष निलेश बंगाली, शिवसेना शहर प्रमुख गोकुळ मोजाड आदींनी भेट देत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. परीक्षण सुप्रसिद्ध मूर्तिकार योगेश पाटोळे, कृष्णा लोखंडे, कोलकाता येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार दीपंकर पाल यांनी केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी जीवन गायकवाड, प्रशांत दिवंदे, नवनाथ झोंबाड, दिनेश कांबळेकर आदींसह महोत्सव समितीचे सदस्य प्रयत्नशील होते. maharashtra 18 न्यूजसाठी सागर भालके, नाशिक.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra 18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.